तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 25 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की अर्णव ऑफिसला जाताना ईश्वरीला सांगून गेलाय. त्याने ईश्वरीसाठी लोकेशन पाठवलंय आणि तिथे बोलवून घेतलंय. ईश्वरी तिथे जाते आणि अर्णवला विचारते, अर्णव सर, आज चक्क लंचला तुम्ही मला इथे बोलवून घेतलं, काय आहे काय आज? आणि काही सांगायचं आहे का, काही बोलायचं आहे का? अर्णव म्हणतो, हो मिस इंदोर, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. अर्णवच्या ओठांपर्यंत ती गोष्ट येते पण तो बोलू शकत नाही. अर्णव I love you बोलायला जाणार तेवढ्यात अर्णव ईश्वरी यांच्या मागच्या बाजूला जे जोडपं बसले ते भांडायला लागतं. त्या जोडप्याच्या भांडणाचा आवाज ईश्वरी आणि अर्णवपर्यंत येतो. ईश्वरी अर्णव त्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते बघायला जातात. तो माणूस त्या बाईला म्हणतो, तुझं प्रेम आहे ना, तोंड दिले ना देवाने, मग बोल ना, बोललं तर मला कळेल. ईश्वरी म्हणते, एक मिनिट, मी हे अजिबात सहन करणार नाही. अहो तुमचं मनापासून प्रेम आहे ना, तुम्हाला दिसत नाही का तिच्या मनात काय चालू आहे ते? अर्णव त्या माणसाची बाजू घेतो. अर्णव म्हणतो, असं कसं, मुलींचं आहे ना काही कळतच नाही, तोंड दिलंय ना, प्रेम आहे ना मनापासून, मग बोला ना. त्या दोघांची भांडणं राहतात बाजूला आणि अर्णव ईश्वरी भांडायला लागतात. ईश्वरी म्हणते, अर्णव सर, अहो तुम्ही असं कसं बोलू शकता? तिच्या मनात प्रेम आहे पण तुम्हाला कळत नाहीये का? त्यांना कळायला पाहिजे ना. नेहमी मुलांनी पुढे व्हायचं असतं आणि प्रपोज करायचं असतं. अर्णव ईश्वरी यांच्यामध्ये खूप भांडणं होतात. अर्णव आपलं डोकं शांत करतो आणि ईश्वरीला म्हणतो, सॉरी मिस इंदोर, मला काहीतरी सांगायचं आहे. ईश्वरीला वाटतं की अर्णव म्हणतोय की आपण इथे जेवू, मस्त आपण लंच करू आणि त्यानंतर घरी जाऊ. ईश्वरी म्हणते, मला तुमच्यासोबत कुठेही यायचं नाही आहे आणि हे जेवण आहे ना तुम्हीच खा. ईश्वरी निघून जाते. अर्णव म्हणतो, ही अशी काय आहे, मला I love you बोलायचं होतं, आता कसं बोलू मी? अर्णव पुन्हा विचारात पडतो की आता काय करायचं, ईश्वरीसाठी स्पेशल असं काय करता येईल. तर आता अर्णव ईश्वरीसाठी एवढे प्रयत्न करतोय, ईश्वरीच्या पण मनात आहे, पण दोघं एकमेकांना कसं प्रपोज करतायत हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव ईश्वरीला नम्रताच्या नावावरती जे काही इन्व्हेस्टमेंट केले ते दाखवतो आणि ईश्वरीचे सगळे डाऊट्स क्लिअर होऊन जातात. अर्णव विचारतो, मिस इंदोर, अजून काही कन्फ्युजन आहे? ईश्वरी म्हणते, हां एक आहे, ही किरण कोण आहे आणि तुम्ही माझ्यासमोर तिच्याशी का बोलत नाही? तिचा फोन आला की तुम्ही लपून जाऊन बोलता, नेमकी आहे तरी कोण? अर्णव किरणला फोन लावतो आणि तो फोन स्पीकरवरती टाकतो. अर्णव म्हणतो, जरा अजून काहीतरी ॲड करायचं होतं मला त्याच्यामध्ये, करता येईल का? किरण म्हणतो, हो सर, आपण उद्या भेटू आणि ठरवू. ईश्वरीला पूर्ण खात्री पटते की किरण ही मुलगी नाही आहे तर मुलगा आहे. अर्णव फोन कट करतो. अर्णव विचारतो, मिस इंदोर, मला खरं सांग, किरण नावाची कोणी मुलगी असली असती, मी तिला भेटायला गेलो असतो, बोललो असतो, तर तुला फरक पडला असता? ईश्वरी म्हणते, हो सर, पडला असता फरक, असा कसा नाही पडला असता? अर्णव विचारतो, का, कशाला फरक पडला असता? ईश्वरी म्हणते, सर आपलं लग्न झालंय, शादी केली आहे, मॅरेज केलं आहे, मी तुमची बायको आहे, वाईफ आहे आणि तुम्ही इकडे तिकडे कुठेही बघायचं नाही.
दुसऱ्या मुलीकडे बघायचा विचार जरी केलात ना तर मेहंगा पडेगा. हा गाठ माझ्याशी आहे, अजिबात चालणार नाही मला हे. अर्णव विचारतो, का का नाही चालणार मी सिंदूर? ईश्वरी म्हणते, सर अहो तुम्हाला कसं कळत नाही आहे, माझं आहे ना तुमच्यावरती खूप प्रेम आहे. मला कधीपासून तुम्हाला हे सगळं सांगायचं होतं. I love you so much. Arnav म्हणतो, हो मला नाही ऐकायला आलं, परत बोल. ईश्वरी म्हणते, काय सर तुम्ही पण. ईश्वरी अर्णवला मिठी मारते. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, अगं बोल काहीतरी, मी सिंदोर बोल. तेव्हा ईश्वरीला कळतं की आपण स्वप्न बघतोय. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, अगं तुला का फरक पडतोय, तू काही सांगितलंच नाही. जाऊ देत, चल झोपू, उशीर झालाय. अर्णव झोपायला जातो. इथे ईश्वरी मनात म्हणते, काय सर मला बोलायचं होतं राहून गेलं, जाऊ देत, मी लवकरच तुम्हाला सगळं सांगून टाकणार आहे. पण आता फक्त मला रिलॅक्स एका गोष्टीसाठी वाटतंय, ही किरण मुलगी नाही तर मुलगा आहे, एकदम हलकं वाटतंय. ईश्वरी डान्स करायला लागते. अर्णव तिथे येतो आणि विचारतो, मी सिंदोर, हे काय चालू आहे? ईश्वरी पटकन जाऊन झोपते. अर्णवलाही कळलेलं असतं की ईश्वरी आपल्या प्रेमात बुडाली आहे, आता लवकरच सांगायचं असं तो ठरवतो. तर दुसऱ्या दिवशी सगळे नाश्त्यासाठी बसलेले असतात. अंजली खूप टेन्शनमध्ये असते. सगळे अंजलीला विचारतात, अंजली काय झालंय, कसलं टेन्शन आहे, अगं काय मॅटर काय झालंय, तुझ्या चेहऱ्यावरती असं टेन्शन कधीच नसतं. अंजली सगळं प्रॉब्लेम सांगते. राकेशच्या बाबतीत जे काही झाले ते सगळं सांगून अर्णवला ती 10 लाख रुपये मागते. ईश्वरीला वाटतं की हे 10 लाख रुपये त्याला मिळू द्यायचे नाही. ईश्वरी म्हणते, अंजलीताई आपण एक काम करू ना, आपण सांगू ना जिजूंना की ही केसच सोडून द्या, म्हणजे कसं आहे ना, जीव धोक्यात टाकणं नको आणि पैसे घालवू नको, हा एकमेव सोल्युशन आहे. अर्णव म्हणतो, ताई अगं माझ्याकडे एक मोठे वकील आहेत, त्यांचा नंबर मी देतो, त्या वकिलांना जाऊन भेटायला सांग. म्हणजे कसं आहे ना, त्या वकिलांकडे बॉडीगार्ड पण आहे आणि त्या वकिलांना आपण सांगू शकतो, सगळा प्रॉब्लेम सांगू, ते वकील गुंडांकडे जातील आणि पैसे मागून आणतील. अंजलीला ही आयडिया आवडते. अंजली लगेच राकेशला फोन लावायला जाते. तर इथे वल्लरीला भंगारवाल्याचा फोन येतो. वल्लरी धावत आपल्या रूममध्ये जाते आणि त्याच्याशी बोलते. तिचा बॉक्स सापडलेला असतो. वल्लरी खूप खुश होते. ती फोन ठेवते आणि घरातून निघत असते. अविनाश हे सगळं चोरून बघतो. अविनाश मनात म्हणतो, हिचा बॉक्स सापडला, आता मलाच काहीतरी करावं लागेल. मला बघायचंय त्या बॉक्समध्ये असा कुठला खजिना आहे म्हणून ही एवढी तडमडते. मला हे करायचं नव्हतं पण आता हे करावं लागणार आहे. मला वल्लरीचा पाठलाग करावाच लागणार. अविनाश वल्लरीच्या मागे जायचं बघतो, पण त्याला असं वाटतं की एकदा आजींना सांगून जावं. तर इथे आजींना कन्फ्युजन असतं. आजी विचार करत असतात. आधी जेव्हा गुरुजी आले होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं अर्णव ईश्वरी यांची पत्रिका जुळत नाही आहे. आणि परवा जेव्हा गुरुजी आले तेव्हा त्यांनी ईश्वरीचं कौतुक केलं होतं, ईश्वरी घरची लक्ष्मी आहे असं सांगितलं होतं. आजी खूप कन्फ्यूज असतात. नेमकी ईश्वरी आपल्या घरासाठी सुटेबल आहे की नाही त्यांना कळत नाही. तेवढ्यात तिथे अंजली येते. आजी अंजलीकडे मन मोकळं करतात, ईश्वरीबद्दल सांगतात. अंजली म्हणते, आजी अगं तू अजिबात टेन्शन घेऊ नको, ईश्वरी खूप चांगली आहे.
आजी म्हणतात, पण मला एकदा पारखून घ्यावंच लागेल. तेवढ्यात तिथे अविनाश येतो. आजी अविनाशला म्हणतात, अविनाश, माझं एक महत्त्वाचं काम आहे, तेवढं कर. अविनाशला बाहेर जायचं असतं, पण आजींचं काम तो डावलू शकत नाही. आजी म्हणतात, अविनाश, मी तुला अर्णव ईश्वरीच्या पत्रिका देते, तू गुरुजींकडे जा आणि त्या चेक करून घे. अविनाश ठीक आहे म्हणतो आणि तो तिथून निघतो. तर इथे अर्णव ऑफिससाठी रेडी झालेला असतो. ईश्वरी त्याच्याकडे येते आणि अर्णव म्हणतो, मी सिंदोर, मी चाललोय, मामा पण बाहेर चाललंय, पण अजिबात घाबरू नकोस, राकेश घरामध्ये नाही आहे आणि तो जर आला तर मला फोन कर. आणि ईश्वरी म्हणते, अहो सर, आता मी ते राकेशला अजिबात घाबरत नाही. मगाशी पण बघितलं ना त्याचा प्लॅन कसा फ्लॉप केला ते. अर्णवचं शर्टचं बटन तुटलेलं असतं. अर्णव शर्ट चेंज करणार असतो. ईश्वरी म्हणते, सर मी आहे ना, मी तुम्हाला बटन लावून देते. अर्णव म्हणतो, मागच्या वेळेस बटन तुटलं होतं त्यावेळेस तू नाही म्हणाली होतीस बटन लावायला. ईश्वरी म्हणते, सर अहो तेव्हा आपण नवरा बायको नव्हतो ना, आता मी तुम्हाला मनापासून नवरा मानते. ईश्वरी अर्णवच्या शर्टचं बटन लावून देते. अर्णव इथे ठरवतो की आता ईश्वरीला आपण दुपारी बोलवायचं आणि प्रेमाची कबुली द्यायची. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंदूर, तू दुपारी लंचसाठी ये, मी तुला लोकेशन पाठवतो, तिथे ये. ईश्वरी म्हणते, सर असं एवढं अचानक कसं काय तुम्ही ठरवलं? अर्णव म्हणतो, ये ग, मला काहीतरी बोलायचं आहे. तर दुपारी ईश्वरी अर्णवने सांगितल्या ठिकाणी येते आणि ती म्हणते, सर आज तुम्ही इथे बोलवलं आहे, लंच वगैरे काही स्पेशल आहे का? अर्णव म्हणतो, हो तसं म्हणायला गेलं तर स्पेशलच आहे, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. ईश्वरी विचारते, काय सांगायचं आहे? अर्णवच्या ओठावरती ती गोष्ट आलेली असते पण तो सांगू शकत नाही, त्याची ततफप होत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.